नमस्कार महाराष्ट्रातील मित्रांनो, महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती, महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय. राज्यातील आता सर्व मंत्र्यांना मिळणार पालकमंत्री पदे. नेमके कोणत्या जिल्ह्या बघूया सविस्तर यादी सव्वीस जानेवारीला जाहीर. महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती सव्वीस जानेवारीला अधिकृत घोषणा होणार. मित्रांनो, बघूया यादी. महाड, रायगडमधला महाड तालुका तालुका जिल्हा बनतोय. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी तालुका देखील जिल्हा बनतोय. संगमनेरमधील हा संगमनेर तालुका आता जिल्हा बनणार आहे. त्यामुळे नगर जिल्ह्याचे आता तीन तालुके तयार होतील, ही महत्त्वाची बातमी आहे. संगमनेर, अहमदनगर, श्रीरामपूर, पुन्हा एकदा नवीन नगरमधला श्रीरामपूर हा तालुका जिल्हा बनणार असल्याची महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते आहे. नंतर आपण जो गडचिरोली नक्षलवादी जिल्हा आहे तिथे अहेरी हा तालुका नवीन जिल्हा बनणार आहे, ही महत्त्वाची बातमी. पुसद हा तालुका मोठा असल्याकारणाने यवतमाळ जिल्ह्यातून त्याला बाजूला करून पुसद तालुका जिल्हा बनतोय. पालघरमधून जव्हार हा तालुका पुन्हा एकदा जिल्हा बनतोय. अमरावतीमधून अचलपूर बच्चू कडू यांचा हा मतदारसंघ आहे आणि भंडारा साकोली हा देखील जिल्हा बनणार आहे. त्यानंतर मंडणगड, रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका हा जिल्हा बनतोय. रायगडमधील महाड भरत गोगावले यांचा मतदारसंघ, अहमदनगरमधून शिर्डी, त्यानंतर अहमदनगरमधून संगमनेर हे देखील जिल्हे आता बनू लागले आहेत. त्यानंतर संगमनेर तो परत आला आहे, नगरमधला श्रीरामपूर, परत नगरमधला अहेरी, गडचिरोली हे तिन्ही मोठे तालुके आता जिल्हे बनणार, ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर पुढे किनवट, नांदेडमधला किनवट तालुका, मीरा भाईंदर, ठाणे हा भारतातील सर्वात मोठा जिल्हा असून मीरा भाईंदर हा तालुका जिल्हा बनतोय. कल्याण, ठाण्यातीलच कल्याण हा तालुका पुन्हा एकदा जिल्हा बनतोय, म्हणजे इथे खूप मोठं क्षेत्र तयार होते. माणदेश, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यातून माणदेश हा जिल्हा बनतोय. खामगाव मधून बुलढाण्यातून खामगाव बनतोय. पुण्यातून बारामती, शरद पवारांचा जो भाग आहे तो बारामती हा जिल्हा बनतोय. यवतमाळमधून पुसद हा देखील जिल्हा बनतोय. पालघर मधून जव्हार हा तालुका खूप महत्त्वाचा असून आदिवासी बा बांधवांसाठी हा जव्हार तालुका नव्हे तर जिल्हा बनतोय. त्यानंतर अचलपूर, बच्चू कडूंचा अमरावतीमधील अचलपूर हा मतदारसंघ, साकोली हा पटोले यांचा मतदारसंघ तो देखील जिल्हा बनतोय. मंडण रत्नागिरी उदय सामंत यांचा मतदारसंघ, नंतर महाड, रायगड इथे देखील आता भरत गोगावले यांना खूप मोठा फायदा इथे होऊ शकतोय. त्यानंतर पुढे महत्त्वाची अपडेट, माणदेश झाला आहे खामगाव, बुलढाण्यातून खामगाव हा नवीन जिल्हा बनण्याच्या हालचाली सगळ्या संपूर्ण झाल्या आहेत. बारामती पुण्यातून शरद पवार ज्यासाठी बरेच वर्ष बारामती जिल्हा व्हावा यासाठी आग्रही होते, तो जिल्हा अखेर बनतोय.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून आणि प्रशासकीय कामांसाठी हे जिल्हा बनवण्याची हालचाली सध्या चालू आहेत. सव्वीस जानेवारीला अधिकृत घोषणा सध्या महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे ह्या एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा एखादा नवीन जिल्हा कोणता आहे की जो जिल्हा व्हावा असं तुम्हाला वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या. आपल्या मनातील राज्यातील हा तालुका जिल्हा व्हावा, आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.